घेतलेले आहेत. मित्रांनो, जीवनात जर सगळ्यात मोठं आणि पवित्र असं महान कार्य काय असेल ते रक्तदान. आपल्या शरीरातील फक्त 350 ml रक्त, तुम्हाला कल्पना नसेल, आपण दिलेलं हे रक्त तब्बल 3 लोकांचा जीव वाचवतं. 3 लोकांचा. आपण दिलेलं रक्त 24 तासात पुन्हा पूर्ववत होतं, पुन्हा तयार होतं. दर 3 महिन्याने आपण पुन्हा रक्त देऊ शकतो. वर्षातून आपण 4 वेळा रक्त देऊ शकतो. माझं रक्त अनेक मुस्लिम बांधवांना, अनेक हिंदू बांधवांना गेलेलं आहे. उद्या माझ्यावर जर वेळ आली तरी माझ्या कुठल्या तरी मुस्लिम बांधवाचं रक्त मला उपयोगी पडू शकतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, रक्ताचा आपला एकच रंग असतो, लाल, आणि रक्ताला कोणतीच नसते जात पात. त्यामुळे मित्रांनो, आपण रक्तदान करा. आमचे लाडके आसिमजी चालले, माझ्या वाढदिवसाला 26 जुलैला आमचे सुदेश हरकर, आसिम चाले असतील, गौरव वेळा असतील, असे अनेक मित्र परिवार गुहागर तालुक्यातील, त्यात आमचे निसारभाई आमचे मार्गदर्शक म्हणून असतात, आमचे सचिनभाई आहेत तिथे, हे सर्व गुहागर तालुक्यात माझे मित्र माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून रक्तदान शिबिर राबवत असतात. मित्रांनो, त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
हा जो उपक्रम आहे, हे उपक्रम असे राबवलेच पाहिजेत, कारण या रक्तामुळे बऱ्याच लोकांचे जीव वाचतात आणि त्याच्यातला एक माझा, मी सुद्धा त्याच्यातून गेलेलो आहे. आणि मी इथेच थांबतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो, इथेच थांबतो.
दिल से शुक्रिया अदा करूंगा. समाजाच्या वतीनं असे उपक्रम साहेब कायम सुरू राहिले पाहिजे. आपण दान करत असतो, प्रत्येक माध्यमातून साहेब वेगवेगळे दान असतो, पण हा रक्तदान आहे, हा सर्वश्रेष्ठ दान आहे. याच्यातून एखाद्या माणसाचा जीव वाचवू शकतो, याच्यातनं जीव वाचतात. असे उपक्रम कायम आपण सर्व एकत्र येऊन आपण करूया. माझं वय 55 आहे, माझा हा 26वा आजचा रक्तदान आहे. यापुढे उमेशभाई, मी नक्कीच प्रत्येक 6 महिन्यानं रक्तदान करणं असा निश्चय केलेला आहे. 6 जानेवारी पत्रकार दिनाला आम्ही रक्तदान केलेला होता, त्यानंतर आज पुन्हा योग आलाय. असेच उपक्रम मैं बहुत ही आपका तहे दिल से शुक्रिया अदा करूंगा. इसी तरह से समाज की तरफ से, विशेष करून मुस्लिम समाजाच्या वतीने असे सामाजिक उपक्रम वेळोवेळी राबवावे जावेत हीच अपेक्षा बाळगतो. आणि आजच्या ज्या रक्तदानसाठी आलेले आहेत त्या सर्वांना त्यांचं स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो, संयोजकांना धन्यवाद देतो. शुक्रिया.
पाच आहेत. क्लिअर नाही दिसत आहे, पण चार असं वाटतंय.
गणी मामूंना चष्म्याचा नंबर वाढलेलं दिसतंय. गणी मामू, नंबर वाढलेलं दिसतंय तुमचं.
चार आहेत, चार. पाच. पाच आहेत. क्लिअर नाही दिसत आहे पण.
कसली नोंदणी घेतेस तू? डोले तपासणीची. Very good. जाईली अजून सर 15 मिनिटात जाईलीत आपल्या याला.
जवळजवळ 30-35 झालेले आहेत.
30-35 झाली, म्हणजे बेस्ट रिस्पॉन्स मिळते अल्हम्दुलिल्लाह.
अल्हम्दुलिल्लाह.
ओके. हो, डोले चेक केले हो काय?
हां, हो, केले.
काय बोलले?
जरा नंबर वाढलेलो पहिल्यापेक्षा.
नंबर वाढलोय, मग चष्मा बदलणार की काय?
हो. बदलला, बदल इन्शाअल्लाह.
बदलणार इन्शाल्लाह. पण कॅम्प कसं वाढलो?
माशाअल्लाह.
ब्लड डोनेट करता हो?
नाही, म्हणजे पासष्ट ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम आहे ना आम्हाला.
नको नको, आराम करा तुम्ही. ये ना इथे, मोठी बात आहे अल्हम्दुलिल्लाह.
रक्त वाढतो.
आपल्यासोबत नदीमभाई आले अंजनेची. नदीमभाई, काय बोलता कॅम्प बद्दल दोन शब्द?
त्या बेस काम केला, समाजाची खिदमत आहे. ऐसाच हर वर्षाला हवा आहे.
आपल्यासोबत मुख्तारभाई आहेत ठाकूर, शिवसेनेचे शृंगारतळी शहर प्रमुख आहेत. तर मुख्तारभाई, कसं वाटतं कॅम्प बद्दल? यो कॅम्प जो आपल्याकडे लागलाय.
खूप बरं वाटलं, आनंद झाला, मनाला समाधान वाटलं. खूप वर्षानंतर shrungartali मोहल्ला येथे आज रक्तदान हे शिबिर लागले. रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान. खूप मनाला आनंद झाला. खूप सारा क्राऊड आहे, गर्दी आहे, चांगला रिस्पॉन्स मिळतोय. शृंगारतळी इथले खूप सारे तरुण वर्ग रक्तदान देण्यासाठी येत आहेत, देत आहेत. तर खूप बरं वाटलं. असं कार्य समाजात झालं पाहिजे. खूप बरं वाटलं.
धन्यवाद. हे होते आपले मुख्तारभाई. आपण पाहू शकता निसारभाई सुद्धा इथं गुहागर टाइम्सचे संपादक ब्लड देण्यासाठी आलेले आहेत त्यांच्या मित्रपरिवाराला घेऊन. आणि खरोखरच मोठ्या प्रमाणावर गर्दी इथे झालेली आहे. महिलांसाठी सुद्धा सुविधा केलेली आहे. सुरळहून सुद्धा आमचे मित्र आलेले आहेत. आणि हा जो पडदा आहे त्याच्या बॅक साईडला महिलांच्या साठी ब्लड डोनेशनचा आपण बेड ठेवलेले आहेत आणि तिथं महिला व्हॉलेंटियर आणि.
उपसरपंच पाटपन्हाले आसिम साले डॉक्टर मौलानाचा इस्तिकबाल करताना, स्वागत करताना.
हमारे गांव के नायब सदर डॉक्टर हुसैन और माजी सैनिक, इनके जरिए से सत्कार किया जा रहा है. पनवेल गांव से राब्ता रखने वाले अरबाज भाई शाह, इन्होंने ब्लड दिया है, तो उनको सर्टिफिकेट अली मियाँ भाई गारे इनके हाथों से दिया जा रहा है. बोला.
टूरिज्म इनका बहुत बड़ा शौक है और ये भारत के मुख्तलिफ इलाकों में बाइक से इन्होंने सफर किया है. हिमालय की चोटी तक पहुंच चुके हैं अरबाज भाई शाह.
हाँ, कलीम सर बोल रहे हैं बाइक से बड़े बड़े दौरे इनके रहते हैं, लेकिन सबसे बड़ी खासियत क्या मालूम, वो सारे बाइक मेरे शॉप में काम को आते हैं. किधर भी घूमेंगे तो भी shrungartali में काम को आएंगे.
बहुत बड़ी कामयाबी हासिल हो रही है, जिसमें असल जो चेहरे जो सामने आ रहे हैं उसमें हमारे सफवान भाई हैं और हमारे गांव के पाटपाले ग्राम पंचायत के उप सरपंच आसिम भाई साले, इनका बहुत बड़ा योगदान है। इसके लिए उनको जो है ना साल पेश करके उनका स्वागत किया जा रहा है. जजाकुमुल्लाह खैर.
शृंगारी गावातून देशाची सेवा करण्याचं संधी ज्यांना मिळाली आणि शृंगारी गाव नव्हे तर संपूर्ण तालुक्याचं नाव मोठं करणारे अली मियाबाई घारे हे आपल्या या रक्तदान शिबिरमध्ये भेट देत आहेत, तर त्यांचा सन्मान मौलाना रज्जब अली बरमारे यांच्या हस्ते केला जात आहे. अब्दुल रहमानभाई घारे यांचं इथे या रक्तदान शिबिरला आगमन झालंय. आपलं मनापासून स्वागत आहे. हे सर्व मान्यवर आहेत.
चा बासित बोट blood donation camp रांगेत उभा आहे.
गावातील
बासित, कसं वाटतंय तुला?
एकदम छान वाटते.
छान वाटतंय. आणि ब्लड किती वेळा तू ब्लड दिलेला आहे?
देवच्या पहिले दोन वेळा दिलाय पहिले, तिसरी वेळा आहे.
ही तिसरी वेळ आहे. आणि तुला काय त्रास झाला होता अगोदर दोन?
काही नाही, काही नाही त्रास, चांगलं वाटते.
चांगलं वाटतं उलट. म्हणजे तू लोकांना काय आवाहन करशील?
की सर्वांनी या आणि ब्लड डोनेट करा आणि समाजसेवा करा.
म्हणजे सगळ्यांना आवाहन करत आहे. चांगला एक व्यक्तिमत्व आहे आमचा, ग्रॅज्युएट मुलगा आहे जो फॉरेनमध्ये व्यवसाय करता असतो. आज इंडियामध्ये आल्यानंतर blood donation देण्यासाठी त्याला संधी मिळाली आणि सगळ्या युवकांना तो आवाहन करतोय की आपण सर्वांनी ब्लड द्यावे. त्याने सुद्धा अगोदर 2 वेळा दिलेला आहे. धन्यवाद.
गांव के इमाम यहाँ पर मौजूद है जिन्होंने ब्लड डोनेट किया है, तो मौलाना इरशाद से गुजारिश करूंगा कि उन्हें सर्टिफिकेट से नवाजा जाए. जजाकुमुल्लाह खैर.
ये हमारे मदरसे के और हमारे गांव के बहुत पुराने उलमा है. जान शान हमारे गांव की रौनक है जो यहाँ पर तीनों बैठे हैं. और इस ब्लड कैंप में और ब्लड कैंप छोड़ के भी मैं भी उप सरपंच होने के कारण जो भी कुछ प्रोग्राम अरेंज करता हूँ तो इन तीनों का मुझे बहुत ताउन रहता है. और आज भी यहाँ पर ये तीनों यहाँ पर बैठे हुए हमारी रहनुमाई करने के लिए, तो मैं इनका सभी का शुक्रगुजार हूँ.
हारून भाई घारे इनके जरिए से दिया जा रहा है. बहुत बहुत शुक्रगुजार है.
की तरफ से, रत्नागिरी की तरफ से इनकी मदद के जरिए से यहाँ पर एक blood donation camp का इनेकाद किया गया और इसके लिए हमारे बस्ती के एक मुअज़्ज़िज़ उलमाए दीन मौलाना सुराका रजब बरमारे साहब, इन्होंने अपना भरपूर तआवुन यहाँ पर दिया है. मैं आज के इस मौके पर इनका शुक्रिया अदा करता हूँ. विज़डम कोलैबोरेटिव फाउंडेशन और हमारे जमातुल मुस्लिमीन शृंगारी, ये दोनों हमारे गांव के लिए, हमारे कौम के बच्चों के लिए और इस देश के बच्चों के लिए काम करने का जज्बा रखते हैं. इसके लिए इनका.